कुठं लागल?
उद्या शाळेत जायला ड्रेस लय म्हणू नका.
ओ बाबा, मी उद्या सकाळी सकाळी
हं? रान घोळायला कशाचं ते म्हणलं अशीच फिरते. हा ते काय म्हणतात? आ आणलंय ना, बसतं का नाही बाबा? आयला गो सरक सरक सरक. याने बघ ना, लय मोठं आणलंय, लय मोठं आणलंय.
आ आ येईल आवाज येतो.
आ सिक्स के जी आणलंय. हो ना, त्याला म्हणलं हे अं, हे माग लागला असं नाही, पोरकी जास्त तरी जमलं असतं आपल्याला.
ए बाबे पागल हिरीत जाई ना तू. जाशील ना हिरीत.
जरा असं मोबाईल माझ्याकडे धरायचा कॅमेरा. सरक मागं सरक, मागं सरक.
काय
सृष्टी त्यांची दिदी तुमच्या तुझ्या वर्गात आहे का?
हा मग
तिथं उभं राहायचं. होय आनंद.
ते मला ते मला पण दगड फेकून हाणतंय.